नमस्कार मैत्रिणींनो, शाकंभरी पौर्णिमेनिमित्त तुम्ही माझे पौष महिन्यात शाकंभरी देवीची उपासना कशी करावी, शाकंभरी पौर्णिमा देवीचे घट कसे बसवावे, शाकंभरी देवीची ओटी कधी व कशी भरावी हे व्हिडिओ तुम्ही म्हणजे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2024 शाकंभरी पौर्णिमा व gurupushyamrut या योगावर करा 5 उपाय. जाणून घेऊया हे 5 उपाय कोणते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शाकंभरी पौर्णिमेचे नवरात्र हे 18 जानेवारीपासून ते 25 जानेवारीपर्यंत नवरात्र चालू होते आणि हे नवरात्र 25 जानेवारीला शाकंभरी पौर्णिमा या दिवशी या नवरात्राची समाप्ती होत असते. तर अशा ह्या 25 जानेवारी रोजी शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे. तर याच दिवशी शाकंभरी नवरात्र उत्सव याची समाप्ती, याच दिवशी gurupushyamrut हा योग, दोन्ही योग या दिवशी आलेले आहेत. गुरुवारी पुष्य नक्षत्र आल्यामुळे गुरुपुष्यामृताचा योग आलेला आहे आणि त्यात 25 जानेवारी रोजी शाकंभरी पौर्णिमा असे योग आलेला आहे. हा योग आपल्या जीवनात यश आणि समृद्धी आणत असतो. खरेदी, व्यवसाय इत्यादी योगात हे योग अतिशय शुभ योग असे मानले गेलेले आहेत. तर अशा योग ह्या योगावर शाकंभरी पौर्णिमा आणि gurupushyamrut या योगावर आपण कोणते उपाय करावेत की ज्यामुळे आपल्या घरात धनधान्य आणि सुख समृद्धी प्राप्त होईल, तर ते उपाय कोणते ते आता आपण पाहूया. तर शाकंभरी पौर्णिमा 25 जानेवारीला सकाळी 8:16 गुरुपुष्यामृतचा योग येत आहे, चालू होत आहे. आणि पंचांगानुसार पौर्णिमा तिथी ही 24 जानेवारी रोजी रात्री 9:49 ही शाकंभरी पौर्णिमा ही चालू होत आहे. आणि 25 जानेवारी रोजी रात्री 11:23 शाकंभरी पौर्णिमा ही समाप्ती होत आहे. आणि गुरुपुष्यामृतचा योग हा 8:16 25 जानेवारीला चालू होत आहे.
तर अशा ह्या योगावर पौर्णिमेच्या दिवशी गुरुपुष्यामृतचा योग असा योग आलेला आहे. त्या दिवशी रवी योग, अमृतसिद्धी योग आणि प्रीती योग असे तिन्ही योग या दिवशी आलेले आहे. तर ह्या पौष पौर्णिमा हा नवीन कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ दिवस मानला गेलेला आहे. या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आणि gurupushyamrut हे दोन्ही योग एकत्र आल्यामुळे हा दिवस अतिशय शुभ दिवस असा मानला गेलेला आहे. तर अशा ह्या gurupushyamrut योगामध्ये देवी लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची विधिवत आपण त्या दिवशी पूजा करावी. पूजेच्या वेळी आपण कनकधारा स्तोत्र याचे आपण पठण अवश्य करावे. तसेच लक्ष्मीला दूध अर्पण करावेत. भगवान विष्णूला आपण पंचामृत, तुळशीचे पाने, गूळ आणि चणे हे आपण अर्पण करायचे आहेत. लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने तुमचे जीवन सुखन जीवन समाधानी आणि सुख समृद्धीने भरलेले राहील. तसेच gurupushyamrut योग आणि पौर्णिमा या दिवशी आपण सोने आणि चांदी हे दोन्ही आपण खरेदी करायचे आहे. गुरुपुष्यामृतचा योग म्हणून आपण सोने खरेदी करायचं आहे आणि पौर्णिमा असल्यामुळे आपण चांदी खरेदी करायची आहे. सोने खरेदी केल्यामुळे आपल्या आयुष्यात आनंद वाढेल आणि सुख समृद्धी सुद्धा नांदेल. सोन्याला लक्ष्मीचे प्रतीक मानले गेलेले आहे, त्यामुळे तुमचे नशीब सुद्धा आपण सोने खरेदी केल्यामुळे भाग्य पालटेल, कारण सोने हे भगवान बृहस्पतीला अतिशय प्रिय आहे आणि चांदी हा चंद्राचा आवडता धातू आहे. जर तुम्हाला त्या दिवशी सोने खरेदी करता जर येत नसेल तर गुरुपुष्यामृतच्या योगामध्ये आपण हळद आपण खरेदी करावी. हळद तुमचे नशीब हे मजबूत करत असते, तुमचे कार्य यशस्वी करत असते. त्यामुळे हळद तुमच्या जीवनात सकारात्मकता बदल आणू शकते. त्यामुळे तुम्ही या दिवशी जर सोने जर तुम्हाला खरेदी करता जर नाही आले तर कमीत कमी आपण आपल्या घरात वापरायसाठी म्हणून आपण हळद थोडीशी आणून आपण त्या दिवशी आपण आपले आयुष्य हे सकारात्मकतेमध्ये आपण बदल आणू शकतो. तसेच गुरुपुष्यामृतच्या योगामध्ये आपण बृहस्पतीचा प्रभाव जास्त असतो. अशा परिस्थितीत तुम्ही पौर्णिमेला गीता, रामचरितमानस इत्यादीचे धार्मिक पुस्तके सुद्धा आपण खरेदी करू शकतो. तसेच त्या पौर्णिमेच्या रात्री आपण चंद्रदेवाची आपण पूजा करावी. रात्री पाण्यात दूध, पांढरी फुले आणि अख्खा तांदूळ घालून आपण चंद्राला अर्घ्य द्यावा. चंद्रबीज मंत्राचा त्या दिवशी आपण जप करावा. तर असे हे तुम्हाला सांगितलेले उपाय आपण शाकंभरी purnima आणि gurupushyamrut या योगावर आपण हे सांगितलेले उपाय आपण हे अवश्य करावेत. आणि देवीला शाकंभरी पौर्णिमेला आपण शाकंभरी देवीचे आपण देवीला आपण प्रसन्न करून घ्यावे. तसे सांगितलेले उपाय अवश्य करा आणि शाकंभरी देवीला प्रसन्न करून घ्या. तर हे व्हिडिओ माझे कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.